नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत २ प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. त्याच्यातली पहिली जी चटणी आहे ती आहे हरभरा डाळीची चटणी आणि दुसरी आहे पापडाची चटणी. हरभऱ्याच्या डाळीसाठी चटणीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी चण्याची डाळ साधारण ५ ते ६ तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी लागणारे आपल्याला हिरवी मिरची, त्याच्यानंतर १ इंच आलं, कोथिंबीर, हळद, लिंबाचा रस, त्याच्यानंतर मोहरी, जिरे, हिंग आणि सुक्या लाल मिरच्या. चला आता आपण हरभरा डाळीची चटणी करायला घेऊयात. इथे मी हरभऱ्याची डाळ ४ ते ५ तास भिजत ठेवली होती, ती आता आपण उपसून घेऊयात आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभऱ्याची डाळ उपसून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपण १ ते १.५ चमचा हळद घालून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर १ इंच आलं घालून घेऊयात. २ ते ३ मिरच्या घालून घेऊयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आणि आता झाकण लावून आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊयात. अशा प्रकारे मी इथे चटणी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर दिसते, ह्याचा कलर बघा. आता ह्याच्यामध्ये एक साधारण १ ते २ छोटे चमचे लिंबाचा रस घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. वा, मस्त. आता इथे एका तडका कढईत मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं घालून घेऊयात. जिरं पण छान फुललं की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊयात आणि सगळ्यात शेवटी सुक्या लाल मिरच्या घालून घेऊयात. आणि ही मस्त खमंग चुरचुरीत फोडणी आपण या चटणीवर घालून घेऊयात. वा, सुंदर, मस्तच. आणि हे मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे आपली हरभरा डाळीची चटणी तयार झालेली आहे. चला आता आपण दुसरी चटणी बघूया, ती म्हणजे पापडाची चटणी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी 3 छोट्या आकाराचे पापड भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दाणे लागणार आहेत, कच्चे दाणे घ्यायचे आहेत, भाजलेले दाणे नाही घ्यायचे. त्याच्यानंतर तडक्यासाठी आपल्याला लागणारे मोहरी, जिरे, लाल तिखट, हिंग आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता इथे मी एक एक पापड एका बाउलमध्ये असा चुरून घेत आहे. मस्त लागते ही चटणी, खूप नक्की करून बघा. आता इथे एका तडका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये कच्चे शेंगदाणे घालून घेऊयात आणि हे छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. इथे मी आता तडका कढईमध्ये शेंगदाणे मस्त खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहेत, बघू शकाल तुम्ही इथे. आता हे शेंगदाणे आपण ह्या पापडामध्ये घालून घेऊयात. वा मस्त. आता ह्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊयात चवीनुसार. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. पापडात मीठ असतंच, त्यामुळे बेतानी मीठ घालायचं. आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. सर्व मिक्स करून घेऊयात. वा, किती सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आणि आता एका तडका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. तडतडायला लागली की त्यामध्ये जिरे घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात आणि 1 छोटा चमचा हिंग घालून घेऊयात. आणि ही मस्त चुरचुरीत फोडणी आपल्या या चटणीवर घालून घेऊयात. वा, मस्त खमंग फोडणी बसलेली आहे, सुरेख. सर्व मिक्स करून घेऊयात.
मस्त तुम्ही ही चटणी नक्की करून बघा. ही कशासोबतही तुम्हाला खाता येईल, पोळी, भाकरी, कशासोबतही ही चटणी मस्त एकदम अफलातून लागते. नक्की करून बघा. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत होते ही चटणी. तर दोन चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही चटण्या इथे तयार झालेल्या आहेत. पहिली म्हणजे हरभरा डाळीची चटणी आणि दुसरी पापडाची चटणी. मस्त दोन्ही चटण्या खमंग झालेल्या आहेत. नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच मस्त चमचमीत रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.